नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा व्हिडिओ मी ज्या नवीन मैत्रिणी शिवणकाम शिकणार आहेत किंवा त्यांना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यासाठी घेऊन आले आहे. आजचा व्हिडिओ मला एक रिक्वेस्ट आली, म्हणजे कमेंट आली होती की शिलाई मशीन कशी चालवायची त्याबद्दल सुद्धा व्हिडिओ बनवा. त्यासाठी मग मी आजचा व्हिडिओ घेऊन आले आहे. इथं मी साईडला त्यांची कमेंटसुद्धा शो करते बघा, कारण या कमेंटशी रिलेटेड हा व्हिडिओ आहे. ज्या मैत्रिणी अजिबात त्यांना शिलाई मशीन चालवायला येत नाही त्यांनी हा माझा व्हिडिओ बघून कशा प्रकारे तुम्ही शिलाई मशीन चालवू शकता ते सुद्धा शिकू शकता बघा. आणि शिलाई मशीनबद्दल मी थोडीशी माहितीसुद्धा सांगणार आहे, म्हणजे दोरा हा बॉबिन केस कशी भरायची किंवा दोरा तुम्ही कशा प्रकारे याच्यामध्ये वळून घ्यायचा, या छोट्या छोट्या टिप्ससुद्धा मी देणार आहे. त्यासाठी माझा व्हिडिओ पूर्ण बघा. तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
आत्ता जे माझ्याकडे मशीन आहे ती ही आहे बघा, म्हणजे सुनील आहे आणि खूप वर्षापूर्वीची आहे, म्हणजे जवळपास 13-14 वर्ष झाली हिला घेऊन. त्यामुळे अशा प्रकारच्या आत्ता भरपूर साऱ्या न्यू मॉडेलसुद्धा मशीन आल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता.
अशा प्रकारे मशीन आहे. माझ्या मशीनला इथं मोटर्स होती, मोटरसुद्धा जोडलेले आहे, पण मी तुम्हाला फायनल मारून तुम्ही कशा प्रकारे शिलाई मशीन चालवू शकता ते मी दाखवणार आहे. सर्वात आधी तुम्ही काय करायचं मैत्रिणींनो, अगोदर तुम्ही हा फायनल मारायला शिकायचा. इथं बघू शकता, हा फक्त इथं पाय ठेवल्यानंतर हे थोडंसं चाक फिरवल्यानंतर स्लोली अशा प्रकारे तुम्ही फायनल मारू शकता बघा. आणि आपल्याकडे जर चाक फिरत असेल तर मशीन व्यवस्थित चालायला, उलट्या साईडला जर हे चाक असं फिरत असेल अशा प्रकारे तर मशीन ही उलटी चालत आहे, त्यामुळे इथं दोरा अडकू शकतो आणि सुई सुद्धा फुटू शकते. त्यामुळे अगोदर तुम्ही 2 दिवस दोरा न घालता मशीन फक्त फायनल चालवायला शिकायचं. अशा प्रकारे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ही सुई सुद्धा काढून ठेवू शकता साईडला आणि फक्त तुम्हाला जसं जमेल तसं फक्त फायनल मारायला शिकायचं. अगोदर मशीन ही सरळ चालवायला शिकायची, त्यानंतर मग तुम्ही दोरा ओवून वगैरे बॉबिन केस ही भरून शिलाई मारू शकता. आता इथं बघू शकता तुम्ही, फक्त ह्या फायनलवरती तुम्ही लक्ष द्यायचं की आपण जसं हे चाक फिरवतो तेच खालच्या साईडचं सुद्धा चाक व्हायला पाहिजे आणि फायनल सुद्धा त्याच बरोबर व्हायला पाहिजे.
म्हणजे तुम्ही जर एक दिवसात तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही 2 दिवस प्रॅक्टिस करू शकता, पण अगोदर तुम्ही हा फायनल मारायला शिकायला पाहिजे, त्यानंतरच तुम्ही शिलाई करू शकता. त्यामुळे ह्या फायनल व्यवस्थित आल्यानंतरच शिलाई येणार. हा फायनल जर उलटा फिरत असेल तर मग शिलाई सुद्धा उलटी होऊ शकते आणि दोरा अडकून बसू शकतो. त्यामुळे अगोदर फायनल मारायला शिकायचं. आता इथं मी फायनल एकदा दाखवते. जसं तुम्ही अरे फक्त तुम्ही असं फिरून घ्यायचा, स्लोली होऊ शकतं. आता शिलाई मशीनवरती हा दोरा कसा घालायचा बघा. दोरा घालायचा, इथलं आतल्या साईडला अशा प्रकारची बॉबिन असते. ही बॉबिन सुद्धा तुम्ही कशा प्रकारे भरायचं ते सुद्धा दाखवते मी. आणि मी माझ्या मशीनला तरी 16 नंबरची सुई वापरते. सर्वात आधी ही बॉबिन कशी भरायची ती मी दाखवते तुम्हाला. इथं मी बॉबिन, याला बॉबिन म्हणतात आणि याला बॉबिन केस म्हणतात. बघा, या बॉबिन केसमध्ये आपण दोरा कसा भरून घ्यायचा बघा. आता इथं दोरा घेतलेला आहे. अगोदर थोडासा याच्यामध्ये गुंडाळून घ्यायचा आणि घालते वेळी सुद्धा हा दोरा रील असं फिरणार आहे, त्यामुळे हे ह्या साईडचंच घ्यायचं. असं घेतला तर रील हे उलटं फिरू शकतं, त्यामुळे घालते वेळी रील भरते वेळी सुद्धा बघून घ्यायचं. आता हे माझ्याकडे असं भरायचं आहे आणि हे इथं खाली करून घ्यायचं. आणि हे दोऱ्याचं जर रील तुम्ही इथं ठेवत असाल तर इथं खाली एक अजून एक हुक असतंय, तिथे त्यामध्ये ठेवून घ्यायचं. आणि तुम्हाला वाटत असेल जास्त लूज वगैरे बसत आहे तर मग अशामध्ये बोटसुद्धा तुम्ही असं थोडंसं फिरून घालू शकता. आणि बघू शकता तुम्ही अशा प्रकारे फिरून घ्यायचं. जास्त लूज होत असेल, हलके जास्त स्पीड सुद्धा करायचा नसतो, कारण जास्त स्पीड गेल्यामुळे बॉबिन सुद्धा थोडी लूज भरू शकते, त्यामुळे व्यवस्थित. आणि हा हातामधला दोरा असतो तो थोडा टाईट यायला पाहिजे, थोडा लूज गेल्यानंतर बॉबिन सुद्धा लूज भरली जाते. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे बॉबिन भरून घ्यायची. तुम्हाला जर इथं बॉबिन केस भरायला येत नसेल, म्हणजे बऱ्याच जणांचं हे टाईट वगैरे होऊन बसतंय, त्यामध्ये बॉबिन केस भरली जात नाही, तर तुम्ही इथं पण भरू शकता. बघा आता या अशा प्रकारचं घेतलेलं आहे मी.
अशा प्रकारे हा दोरा हा बोटामध्ये टाईट घ्यायचा, त्यामुळे बॉबिन सुद्धा लूज भरत नाही. अशा प्रकारे. त्यानंतर या बॉबिन केसमध्ये सुद्धा दोरा कसा घालून घ्यायचा बघा. ह्या बॉबिन केसमध्ये इथं दोरा थोडासा जास्त घ्यायचा आणि यामध्ये अशा प्रकारे घालायचा आणि जो दोरा असतो तो यामधून अशा प्रकारे बाहेर काढून घ्यायचा. आणि हा दोरा असा इझिली बाहेर आला पाहिजे, जास्त घट्ट व्हायचा नाही, असा इझिली हा बाहेर यायला पाहिजे, त्यामुळे परफेक्ट शिलाई बसते. आणि जर तुम्हाला हा धागा खूप जास्त टाईट वाटत असेल तर इथं थोडंसं स्क्रू असतंय बघा, यामध्ये तुम्ही मशीनचा स्क्रू म्हणजे बॉबिन केसना अशा प्रकारे टाईट किंवा ह्याला लूजसुद्धा करून घेऊ शकता. हे अशा प्रकारे घेऊन यामध्ये आणि हा अशा प्रकारे ओढला पाहिजे, जास्त टाईटसुद्धा आला नाही पाहिजे आणि लूजसुद्धा, म्हणजे इझिली ओढल्यानंतर हा दोरा आला पाहिजे बघा. आता ही बॉबिन केस कशी घालायची सुद्धा बघा. घालते वेळी हा जो भाग असतो तो असा ओढून घ्यायचा आणि इथं बॉबिन केस आतमध्ये अशा प्रकारे ठेवून द्यायचं. बघू शकता तुम्ही व्यवस्थित बसलेला आहे. आता हा दोरा कसा घालून घ्यायचा बघा, इथं रील घालायचं आणि बऱ्याच वेगवेगळ्या मशीनला ही दोरा ओवायची पद्धत वेगवेगळी असते, तर या मशीनची अशी पद्धत आहे. इथं घालून घ्यायचं, ह्या राऊंड शेपमध्ये एकदा अडकून घ्यायचं, त्यानंतर याच्यामध्ये घालून घ्यायचं. म्हणजे ही पद्धत जी आपण दोरा ओवतो हे वेगवेगळ्या मशीनला वेगवेगळं असतं. तर यानंतर
सुईमध्ये तुम्ही दोरा हा घेऊ शकता. आणि केव्हाही शिलाई करायच्या अगोदर काय करायचं, हा दोरा आपण इथं बाहेर घेतलेला आहे, एकदा चाक फिरून घ्यायचं अशा प्रकारे आणि यामधून बॉबिन केसमधून असा दोरासुद्धा या साईडचा बाहेर काढून घ्यायचा बॉबिनमधला. आणि शिलाई मारायच्या वेळा हे दोन्हीसुद्धा दोरे असे ह्या साईडला घ्यायचे. त्यामुळे आता इथं शिलाई मारू शकता. बस इतकंही आहे मशीनला. तुम्ही सर्वात प्रथम फायनल मारायला शिकायचं, नंतर बॉबिन केस कशी भरायची ते शिकायचं आणि दोरा कसा ओवायचा ते बघायचं. आणि मग पहिल्या अगोदर तुम्ही फायनल मारायला शिकला तर तुम्हाला हे दोरा ओवणे किंवा बॉबिन भरणे हे इझी होईल. इतकंच आहे मशीन चालवायला. म्हणजे हा दोरा घातलेला इकडं ह्या साईडला ठेवायचा, बघू शकता तुम्ही. मशीन तुम्हाला थांबवायचं म्हणजे तुम्हाला थांबायचं असेल तर अगोदर तुमचे जे पायात फायनल मारतो तो पाय थांबवायचा, ॲटोमॅटिकली इथं सुद्धा थांबून जातं. आणि पायामध्ये जर तुम्हाला होत नसेल तर इथं हात धरायचं आणि पायामध्ये एक साथ थांबवायचं. बघा मशीन अशा प्रकारे थांबवल्यानंतर तुमची मशीनही लगेच थांबू शकते. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे शिलाई मारून घेतली आहे. आणि इथं जे असतंय ते इथं नंबर असतात 1 2 3 4 5. 5 म्हणजे सर्वात मोठी शिलाई, 4 थोडी लहान, 3 म्हणजे 1 पासून एकदम छोटी शिलाई, 5 म्हणजे एकदम मोठी शिलाई. आणि ही मशीन सरळ चालते. आणि जर हा तुम्ही पूर्णपणे खाली घेतला तर मशीन ही उलट्या साईडला फिरते. आता मशीन आपण असं शिलाई मारतो, ही अशी उलट्या साईडला शिलाई येते हे असं. आणि केव्हाही हे जास्त लूज करून ठेवायचं नाही, त्यामुळे शिलाईसुद्धा लूज होते. तुम्हाला कोणत्या साईजला पाहिजे, मी शक्यतो 4 नंबरवरतीच ठेवते, 4 किंवा 3 वरती, आणि टाईट करते. जास्तसुद्धा टाईट करायचं नाही, मीडियम टाईट करायचं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजलं असेल की तुम्ही कशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने शिलाई मशीन ही चालवू शकता. फक्त तुम्ही फायनलवरती लक्ष द्यायचं की. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ माझा आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आजचा व्हिडिओ कमेंटशी रिलेटेड होता, त्यामुळे नक्की शेअर करा. आणि इथपर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.